नमस्कार, मी राजश्री आणि राजेश होममेडमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे पौष्टिक लाडू बनवणार आहोत, हिरव्या मुगाचे लाडू. याच्यासाठी मी जवळजवळ पाव किलो अख्खे मूग घेतलेले आहेत. हे पाव किलो म्हणजे 2 वाट्या मूग आहेत. आधी मी हे एक वाटी चांगले खमंग भाजून घेते मूग आणि मग दुसरी वाटी भाजून घेते. अगदी मंद गॅसवर खमंग भाजायचे आहेत मूग, म्हणजे अगदी आतपर्यंत मूग भाजले जातील. पहिल्यांदाच जर तुम्ही चॅनल बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या आणि उपयोगी रेसिपीजचे नोटिफिकेशन्स येत जातील आणि तुम्ही त्या लगेचच बनवायला तुम्हाला इझी होईल. अगदी खरपूस खमंग भाजून घ्यायचे सुगंध येईपर्यंत. साधारण 5-1 मिनटं असं मंद आचेवर ह्याला भाजल्यानंतर त्याचा किंचित कलर थोडा डार्क होतो, तुम्ही बघाल, आणि ते सुगंध पण यायला लागला आहे. पाहिजे तर तुम्ही एक दाणा असा घेऊन दाताखाली चेक पण करू शकता. कुरकुरीत लागला म्हणजे आपले मूग पूर्णपणे मस्त दाणा अगदी चण्यासारखा खाल्ला जातोय, म्हणजे आपली ही बॅच चांगली भाजून झालेली आहे. आता दुसरी वाटी मूग आपण शेकूया. अशाच प्रमाणे मंद गॅसवर आपण हे पण शेकूया. आता ही दुसरी बॅच पण भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करून हे आपण मिक्सरमधून आधी भरड काढून घेणार आहोत आणि मग अगदी बारीक दळणार आहोत. भरड काढल्यामुळे काय होईल, त्याची जी सालं आहेत ती पाकडून आपण घेऊन मग परत चांगलं त्याची अगदी बारीक दळणार आहोत मिक्सरमध्ये. हे बघा, आधी सुरुवातीला अशी भरड काढून घेतलेली आहे, म्हणजे ही जी सालं आहे ती आपल्याला अशी पाकडून त्याची जास्तीत जास्त जेवढी सालं निघतील आपण ती पाकडून घ्यायची आणि मग परत एकदम बारीक दळायचं आहे मिक्सरमध्ये. अशा प्रकारे ही सालं जेवढी निघतील तेवढी काढायची आहेत, म्हणजे आपल्याला फक्त ही डाळच मिळेल भाजलेली आणि मग परत त्याचं आपल्याला पीठ बनवायचं आहे. हे बघा, एकदम रवाळ पीठ आता आपलं हे झालेलं आहे, मिक्सरमध्ये मी दळलेलं आहे आणि जो त्याचा कोंडा निघाला होता हे सालं, ते आपण आता काय करायचे, कुंडीत टाकू शकता, ते चांगलं खत होईल आपल्या झाडांना, बरोबर. तर आता हे पीठ जे आहे हे चांगलं परत आपण तुपावर, जसं आपण इतर बेसन रवा भाजतो तसं हे पीठ मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. थोडं थोडं तूप टाकून आपण हे भाजून घ्यायचं आहे.
2 वाटे आपलं मूग होते, साधारण पाऊण ते 1 वाटी याला आपल्याला तूप लागेल. छान मस्त कलर आलाय बघा, एकदम हिरवागार. आणि मूग तर तुम्हाला माहिती आहे किती पौष्टिक असतात. अगदी अशक्त माणूस किंवा दीर्घ आजारातून जो बाहेर पडला असेल किंवा आजारी असेल तापात वगैरे, तो या शक्तिवर्धक आहे अगदी लाडू. आणि जर तुम्ही लहान आकाराचे लाडू बनवलेत आणि मुलांना दिलेत त्यांच्या टिफिन बॉक्समध्ये तरीही खूपच छान एक पर्याय आहे स्वीट डिश म्हणून त्यांना इतर नाश्त्याबरोबर. मुलं आवडीने खातात हे लाडू. चांगलं आपलं हे पीठ आता भाजून झालेलं आहे तुपामध्ये. बघा असं अमुक ठिकाणी कलर कसा आता ब्राऊन होत चालला आहे. आता आपण गॅस बंद करून थंड व्हायला ठेवायचं आहे. तोपर्यंत साखर दळून घेऊया आपण. 2 वाट्या मूग घेतले होते तर साधारण 1.5 वाटी आपल्याला साखर लागेल, म्हणजे पाव किलोला 200 ग्रॅम साखर. जर तुम्ही जास्त गोड घेत असाल तर जेवढ्याच तेवढी साखर घेतली तरी चालेल, किंवा त्याच्यापेक्षा कमी जर गोड खात असाल तर त्याच्यापेक्षा कमी साखर, पण मी इथे 1.5 वाटी साखर घेणार आहे. आपण हे आता थंड व्हायला ठेवूया. मिश्रण आपलं आता कोमट झालेलं आहे. आता याच्यात आपण साखर जी दळलेली आहे ती टाकून मिक्स करून लाडू वळूया. साखर थोडी थोडी टाकायची म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागते. हे तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा संध्याकाळच्या भुकेसाठी घेऊन जाऊ शकता टिफिनमध्ये एखाद लाडू. संध्याकाळी ऑफिसमध्ये 4-4:30ला जेव्हा भूक लागते तेव्हा एक लाडू खाल्ला आणि वर पाणी प्यायलं तरी तुम्हाला अगदी छान एनर्जी येईल काम करायला. आता याच्यात मी वेलची पावडर टाकते.
लाडू जर वळला नाही गेला तर समजायचं तूप कमी आहे, वरून थोडं तूप आणखीन घालायचं, कारण आपला हा रवा असतो तो अगदी रवाळ आहे, त्यामुळे तूप अगदी भरपूर लागतं त्याला. म्हणून 2 वाटी लाडूला आपल्याला 1 वाटी आपण तूप घातलेलं आहे. हे बघा, आता चांगला वळला जातोय लाडू. अशा प्रकारे सगळे लाडू आपण काढून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि जर चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळे लाडू आपले करून झालेत. पाव किलो डाळीमध्ये जवळजवळ माझे 18 लाडू झाले मीडियम आकाराचे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि मला कळवा तुमचे लाडू कसे झाले ते. असेच मस्त खा, स्वस्थ राहा आणि राजीज होममेड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, तरच मला उत्साह येईल अशा नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला दाखवण्याचा. तर चला लवकर लाडू बनवा आणि मला फोटो दाखवा आणि मला फोटो पाठवा चॅनलवर तुमचे लाडू कसे झाले ते. आणि असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.